गावचा कारभार योग्य हाती सोपवल्यानंतर वर्षानुवर्षे ठप्प पडलेल्या विकासाची चक्रे वेगाने फिरू लागतात. शिरूर तालुक्यात वसलेल्या फाकटे गावामध्ये गेल्यानंतर याची प्रचिती येते. सरपंच रेश्मा नितीन पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली गावामध्ये अनेक विकास कामे पूर्णत्वास आली आहेत, तर अनेक कामे प्रगतीपथावर आहेत. पती नितीन पिंगळे यांची खंबीर साथ आणि ग्रामपंचायत सदस्यांचा पाठिंबा या जोरावर रेश्मा पिंगळे यांनी गावात विकास कामांचा धडाका लावलाय. गावाला जोडणाऱ्या पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यामध्ये पूल ओलांडून येताना नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेता गावामध्ये पूल बांधण्याचं काम पूर्णत्वास आलंय. यासोबतच रस्त्यांच्या दुरावस्थेचा प्रश्न लावून धरत रस्त्यांचा प्रश्न देखील मार्गी लावण्यात आलाय. दळणवळणाची व्यवस्था झाल्याने ग्रामस्थ समाधानी आहेत. ऊन, वारा, पाऊस यापासून रक्षण व्हावं, दुःखाच्या प्रसंगी ग्रामस्थांना गैरसोय होऊ नये यासाठी दशक्रिया घाटावर पत्राशेड उभारणे, या ठिकाणी विधीनंतर महिलांना कपडे बदलता यावे यासाठी खोलीचे बांधकाम अशी कामे देखील रेश्माताईंनी करून दाखवली आहेत. गावकऱ्यांना पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध व्हावे याकरिता RO filter plant, महिला आणि वृद्धांसाठी आरोग्य शिबिरांचं आयोजन, शासकीय योजना ग्रामस्थांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी प्रयत्न, तसेच गावचे भवितव्य घडवणाऱ्या ज्ञान मंदिरामध्ये विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देत गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम रेश्माताई करतायत. रेश्मा नितीन पिंगळे, आम्हाला आपला अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी रेश्मा नितीन पिंगळे, विद्यमान सरपंच. माझी 2010 मे 2023 रोजी निवडणूक झाली. त्यावेळेस आम्ही दिलीपराव वळसे पाटील यांच्याकडं सत्कारासाठी गेलो असता स्मशानभूमी पत्राशेडसाठी पाठपुरावा केलेला. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला 10 लाखाचा निधी दिलेला. पहिलं पत्राशेड नव्हता, त्यावेळेस लोकांची ऊन, वारा, पाऊस अशी अडचण भासायची. आता ते पत्र्याचं काम झाल्यानंतर लोकांना दशक्रियेसाठी चांगलं व्यवस्थित बसता येतं. त्याचप्रमाणे बायकांना आंघोळ केल्यानंतर कपडे बदलण्याची गैरसोय होत असल्यामुळं त्या ठिकाणी त्या रूमचं बांधकाम झालेलं, तर बायकांची कपडे बदलण्याची अडचण दूर झालेली.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
फाकटे ते चांडव ह्या रस्त्यावर पुलाचं काम चालू आहे.
आधी या पुलाची फार गैरसोय होत होती. पुलावरून पाणी व्हायचं तर लोकांना शेतीतला माल गावापर्यंत आणता येत नव्हता. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना पण शाळेत येण्या जाण्याची गैरसोय होत होती. पुलाचं काम कंप्लीट झालेलं तर सर्वांची अडचण दूर झालेली. विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी प्यायला मिळावं म्हणून त्या ठिकाणी RO plant बसवण्यात आला. त्याचप्रमाणे अंगणवाडी आणि जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये तारेचं कंपाऊंड करण्यात आलं. त्या भिंती रंगवण्यात आल्या, तर बोलक्या भिंती पण रंगवलेल्या, त्यांना बोर्डाची सोय केलेली. त्याच्यानंतर आवश्यक त्या वस्तू दिलेल्या, अंगणवाडीमध्ये खेळणे पण दिलेल्या. आमच्या गावातील दलित वस्तीमध्ये त्या लोकांना प्यायला शुद्ध पाणी मिळत नसायचं, तर तिथं त्या टाकीची सोय करून दिली, तर त्यांची ती पाणी पिण्याची अडचण दूर झालेली. आता सध्या विहिरीचं पण काम चालू आहे. काम झाल्यानंतर घरोघरी पाण्याचा पुरवठा नळामार्फत पाण्याचा पुरवठा केला जाईल. पीर साहेब ते चांदवड या रोडची खूप बिकट अवस्था होती, लोकांना जाण्या येण्यात त्रास होत होता. तर त्या ठिकाणी आमच्या गावातील 3 सामाजिक कार्यकर्त्यांनी शंकरशेठ पिंगळे, उपसरपंच मनीष शेठ बोराडे, ग्रामपंचायत सदस्य पवन शेठ असतील, या 3 लोकांनी उपोषण केलेलं. तर उपोषण सोडवण्यासाठी माजी आमदार पोपटराव गावडे, त्याचप्रमाणे देवदत्त निकम साहेब हे आमच्या गावात त्या उपोषण सोडवण्यासाठी आलेले. माजी आमदार बापूसाहेब गावडे यांनी वळसे पाटील साहेब यांना फोन केला तर त्यांनी आम्हाला तो 25 लाखाचा निधी दिला. त्याच्यानंतर डॉक्टर खासदार अमोल कोल्हे यांनी 25 लाखाचा निधी दिलेला, तर ते काम आम्ही पूर्ण केलेलं रस्त्याचं. आमच्या गावातील जे पूर्वी रस्ते होते, लोकांना जाण्या येण्यासाठी अडचण भासायची, शेतीमाल गावापर्यंत आणता येत नव्हता, तर आता ते रस्ता झाला तर त्यांची अडचण दूर झाली.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
माझ्याबरोबर ग्रामपंचायत सदस्या सुमनताई वाळुंज, पवन शेठ वाळुंज, माजी उपसरपंच मधुकररावजी डिंगरे, आम्ही 4 लोक जमून गावाचा खूप विकास करणार आहोत.
माझं नाव अंकुश रमेश गारे, फाकटे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. गेल्या 2 वर्षामध्ये जसे हे सरपंच आले तसे गावची चांगल्या प्रकारे प्रगती चालू आहे. जलजीवन मिशनचं काम आणि रस्त्यांचे काम, लोकांचे गायगोठ्यांची योजना असेल, विहिरींची योजना असेल, सरपंच स्वतः जातीने लक्ष घालून त्या योजना लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचवतात.
संजय विश्वनाथ देशमुख, राहणार फाकटे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. गावामध्ये हे सरपंच ज्यापासून झाले तेव्हापासून स्मशानभूमीची बरीच गैरसोय होती, तर तिथं आता कपडे बदलण्यासाठी वगैरे शेड झालेले आहे. तसंच दशक्रिया झाल्यावर माणसांना बसण्यासाठी शेड झालेले आहे, फरशी टाकलेली आहे त्यावर. तसेच पाणी योजना सुद्धा सुरू केलेली आहे. त्या सरपंचाच्या कामावर भरपूर खुश आहे.
नमस्कार, माझं नाव नितीन देवीदास पिंगळे. आज ज्या गावातील विकास कामांच्या गोष्टींचा जो चर्चा झाली याच्यात सर्व ग्रामस्थ अतिशय खुश आहेत. आत्ताच नुकत्या 8 दिवसापूर्वी जो एक महत्त्वाचा विषय होता, सगळ्या पालकांच्या जिव्हाळ्याचा विषय होता की फाकटेवरून जे विद्यार्थी 7वी पास झालेत त्यांना शिक्षणासाठी जांबूत या गावी जायला लागायचं. त्या ठिकाणी 7वी, 8वी, 9वी, 10वी त्या ठिकाणी शिक्षण घेत असताना जाताना गाडीवरती पालकांना घेऊन जायला लागायचं किंवा त्या ठिकाणी दिवसाढवळ्या आपल्याला या ठिकाणी बिबट प्रवण क्षेत्र जाहीर झालेलं आहे. वाघाचे हल्ले खूप मोठ्या प्रमाणात दिवसाढवळ्या वाघ दिसायचे. ही बाब लक्षात घेऊन सरपंच रेश्मा पिंगळे असतील, त्यांचे सगळे सदस्य असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर आगार प्रमुख गायकवाड मॅडम यांच्याशी भेटलो, त्यांच्याशी संपर्क केला. त्यांनी तात्काळ तो विषय महत्त्वाचा म्हणून त्या ठिकाणी बसची व्यवस्था केली. आज सर्व पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सरपंचाविषयी एक आदराची भावना निर्माण झाली की त्यांच्या खूप महत्त्वाचा विषय पालकांना सकाळी 9 वाजता सगळं काम सोडून विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जायला लागायचं, परंतु येताना पण 5 वाजता परत आणायला जायला लागायचं. म्हणजे दिवसाचं काम सोडून विद्यार्थ्यांना शाळेत ने आण करण्यासाठी ही गैरसोय खूप महत्त्वाची दूर झालेली. त्याच्यामुळे सगळ्या पालकवर्गांमध्ये खूप महत्त्वाचा असा आनंद व्यक्त होत आहे.